हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्वजण? मस्त आहात ना? I hope तुम्ही मस्तच असाल. तुम्हाला आजचा दिवस छान, मस्त, आनंदाचा आणि छान आरोग्यदायी जाऊ देत आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊ देत, हीच मी ईश्वरीचरणी प्रार्थना करते आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. हा व्हिडिओ आहे तो बुधवारी आणि गुरुवारचा दोन्ही दिवसाचा व्हिडिओ आहे. तर बुधवारी थोडासा व्हिडिओ शूट केला होता म्हणून म्हटलं शेअर करावा.
तर हे उद्याच्या पूजेसाठी सगळं हार वगैरे आणून ठेवलेत आणि इथे छान आहे हे जे की मला खूप आवडतात. हे बघा, ह्या हे असे आणलेत चार. परत पूजेसाठी वेगवेगळ्या पानं लागतात ना, ते आणलेलं आहे. इथे गजरा आणलेला आहे आणि फळं घेऊन आलेत ते. आणि आपल्या देवी आईला छान अशी वेणी आणले, सगळे हार आणलेत. आता हे सगळं ठेवून देते मी. आणि म्हणजे सगळं उद्याची माझी पूर्ण तयारी झाली आहे, सगळी साफसफाई झाली, सगळ्यात मोठं काम झालं आणि सगळं तर हे आणले. हे सगळं मी डब्यामध्ये व्यवस्थित ठेवून देते. उद्या मला सगळं लागणारच आहे साहित्य. आणि साफसफाई झालेली आहे, त्याचबरोबर उद्याची सगळी तयारी करून ठेवली आणि आता छान अशी व्यवस्थित ठेवून देते. आणि स्व घर आपलं स्वच्छ झालं, मेन महत्त्वाचं ते माझं मोठं काम झालं आहे की आता मार्गशीर्ष महिना चालू आहे तर ते साफसफाई हे खूप महत्त्वाचे असते आणि आपले महालक्ष्मीचे व्रत चालू होणार आहे, त्याच्यामुळं थोडं थोडं सगळं करतच होते. तर आता हे स ठेवून देते. चला, साडेपाच वाजले. शेवायचा थोडासा उपमा करते आर्यासाठी. चला, तर इथे सगळे आहेत ना तोरणं धुवून काढलेत मी, पाण्यातून काढलेत. आणि तर आता मी इथे ना देवीचे सगळे हार वगैरे काढले धुवायला. उद्या गुरुवार आहे, तर पहिला गुरुवार आहे, सगळी साफसफाई तर थोडी थोडी करतच होती मी, मार्गशीर्ष चालू झालं म्हणून. आणि हार वगैरे काढलेत इथे, सगळं धुवून झालेलं आहे माझं सा आणि साफसफाई बरीच झालेली आहे. हे बघा इथे छान असे टॉल वगैरे पण धुवून काढले, खिडक्या वगैरे पुसून काढल्या आणि हार वगैरे देवाचं सगळे हार वगैरे आणून ठेवले, उद्याचं सगळं सामान आणून ठेवले.
संध्याकाळी पाच सहा वाजेपर्यंत भूक तर लागत असते, मग असं थोडासा आपला आर्यासाठी नाश्ता वगैरे करत असते, कधी सँडविच कधी काय. तर आज मी शेवयाचा उपमा करते. तर शेवयाचा उपमाचा पण मी व्हिडिओ केला होता, म्हणजे कसं करायचं काय ते. तर आता छान असा उपमा माझा, आपला तिखट उपमा असतो ना त्याचप्रमाणे करायचा, खूप छान होतो. तर आता उपमा इथे तिच्यासाठी करून झालेला आहे.
तर आपल्याला बघा पाच सहा वाजता आहे ना नेमकी भूक लागतच असते, मग थोडंफार खावंसं वाटतं.
तर असंच हिरवी मिरची, कांदा, टोमॅटो, मोहरी, जिऱ्याची फोडणी द्यायची, खूप सुंदर होतो.
मस्त असा आपला शेवयाचा उपमा तयार आहे. खूप दिवसांनी केला आज आणि खूप छान लागतो. तुम्ही करून बघा, जर करत नसाल ना तर. आपल्या शेवया असतात, आपण गव्हाच्या शेवया पण भेटतात आणि रव्याच्या शेवया पण भेटतात किंवा मैद्याच्या पण भेटतात, कुठल्या पण असो त्या शेवयाचा उपमा तुम्ही नक्की करा. जसं आपण तिखट उपमा बनवतो ना त्याचप्रमाणे बनवायचा, खूप सुंदर लागतो, खूप छान लागतो चवीला. तर आता रेडी आहे, हे बघा. तर चला मस्त आलाय, हे बघा. धर आर्या.
बुधवारचा थोडासा व्हिडिओ केला होता, त्याच्यामुळं मी तुमच्यापर्यंत शेअर केला. आणि हा आहे तो गुरुवारचा आहे, नेक्स्ट म्हणजे दुसऱ्या दिवशीचा वार. खूप छान असा गुरुवारचा दिवस. सगळ्यांना शुभ सकाळ आणि सर्वात आधी मार्गशीर्ष गुरुवारच्या महालक्ष्मीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर सकाळी लवकर उठले मी आणि सहा वाजता उठल्यानंतर म्हणजे आपली लवकर उठली ना तर खूप आरामशीर आणि छान अशी मनसोक्त पूजा करता येते. तर त्याच्यामुळे आणि गुरुवारची पूजा मी सकाळीच मांडते, पण सगळ्यात आधी देवाची आपली घरातल्या देवपूजा माझी मी करून घेतली. छान अशी दरवाजात सुद्धा रांगोळी काढून घेतली आणि बघू शकता तर दरवाजात रांगोळी आणि देवपूजा झाल्यानंतर दरवाजात कापूर लावणे हे खूप अत्यंत शुभ असतं, चांगलं असतं. घरात जी निगेटिव्हिटी असते ती बाहेर जाते आणि घरामध्ये पॉझिटिव्हिटी येते. त्याच्यामुळे ना महालक्ष्मीच्या दिवशी गुरुवारी, शुक्रवारी, मंगळवारी नक्की दरवाजात घरात घरामध्ये ना कापूर जाळला पाहिजे. तर ह्या कापूर जाळल्यामुळे खरंच खूप प्रभाव पडतो आणि आपल्याला महालक्ष्मीचा उपवास आहे त्याच्यामुळे आपल्याला हे सगळं करणं महत्त्वाचं असतं. तर आता माझी देवपूजा सगळ्यात महत्त्वाचं काम झालं आणि त्याच्यानंतर मी आर्यासाठी चपाती भाजी सकाळ सकाळ केली. बटाट्याची भाजीच केली होती, पिवळा बटाट्याची भाजी जी की सगळ्यांनाच लहान मुलांना आवडते. मग तिला बटाटा खूप आवडतो, त्याच्यामुळे माझा उपवास होता. मग त्या दोघांना मी बटाट्याची भाजी, चपाती हे सगळं जेवण आधी करून घेतलं.
मस्त अशी आपली भाजी तयार झाली आहे.
आणि सगळं काही किचन वगैरे स्वच्छ करून त्याच्यानंतर देवपूजेची तयारी करायला घेतली. देवपूजेची तयारी म्हणजेच आपली पूजेची गुरुवारची मांडणी करायला सुरुवात घेतली. तर आता तुम्हाला हे दाखवलं ना, हे वस्त्र मी नवीन आणले आणि त्याचबरोबर देवी आईचं मुखवटा जे सगळं काढलं की सगळं एका जागी भेटतं. मग मी सगळं सामान सगळं साहित्य काढून घेतलं. समया पणत्या वगैरे सगळं काढून छान घासून स्वच्छ केल्या. त्यात कापसाचे दिवे तेल टाकून घेतलं आणि एक तुपाचा दिवा लावला. पंती वगैरे घेतली आणि मला जे काही लागणारे सगळं सामान मी अगोदरच काढून घेते. आणि हे बघा, हा नारळ जो शेंडीवाला नारळ घ्यायचा आणि दिसतो ना, त्याच्यामुळं नारळ घेतला आहे, हळदी कुंकू त्याच्यावर लावलेला आहे आणि हे सगळं सगळं साहित्य मी काढून घेतलं आहे. म्हणजे पूजा करताना ना सारखं उठावं लागत नाही. आणि हे आपलं श्रीयंत्र, हे पाच प्रकारची पानं लागतात, हे सगळं साहित्य मी घेऊन बसले. आता तुम्हाला मी दाखवते पूजेची मांडणी वगैरे कशी करायची. हे मी मागच्या वर्षी व्लॉग केला होता, तर त्या व्हिडिओमध्ये सगळं काही अपलोड केली आहे माहिती, म्हणजे सुद्धा मी आता थोडक्यात सांगणार आहे. तर आता बघा, मी कलश कलश पूजायचा आहे आपल्याला, म्हणजे महालक्ष्मीच्या दे नावाने आपण जो नारळ ठेवणार आहे, तर त्याच्या अगोदर आपण पाण्याने भरलेला कलश घेतला आहे आणि त्याच्यात हळदी कुंकूची बोटं बाजूने लावून घेतलेत आणि पाण्यामध्ये हळदी कुंकू, अक्षता आणि दुर्वा टाकायच्यात आणि त्याच्यानंतर सुपारी टाकायची आहे आणि सव्वा रुपयाचं नाणं किंवा एखादं नाणं टाकायचं आहे, फूल टाकायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला नारळ ठेवायचं आहे. पण जे पाच प्रकारची पानं आणलेले ते सुद्धा ठेवायचे आहे. तर ह्याची सर्व आधी तयारी करून घेतल्यानंतर मी चौरंग घेतला आहे आणि त्याच्या खाली आहे ना पहिल्यांदा स्वास्तिक काढायचं आहे आणि हळदी कुंकू वाहून त्याच्या चौरंग किंवा पाट ठेवायचा आहे आणि त्याच्या भोवतीने छान अशी रांगोळी काढून घ्यायची आहे. तर बघा, आता मी छान पिवळा रंग वर लाल अशी मस्त दिसते बघा आणि रांगोळी काढून माझी झालेली आहे, खूप सुंदर दिसते.
तर आज महालक्ष्मीचा पहिला गुरुवार आहे आणि मार्गशीर्ष पहिला गुरुवार चालू झाला आहे. सगळ्यांचे उपवास असेल, पूजा असेल, तर सगळ्यांना सर्वात आधी महालक्ष्मीच्या खूप खूप शुभेच्छा.
तर आता छान अशी मी पूजेची मांडणी करून माझी झालेली आहे आणि हे महालक्ष्मीचे व्रत धन, समृद्धी, सौभाग्य आणि सुख शांती प्राप्तीसाठी हे केले जाणारे अत्यंत महत्त्वाचे व्रत आहे. आणि हे गुरुवारी आपण करतो तर त्याचे खरंच हा गुरुवारचा शुभ वार मानला जातो आणि हा व्रत महालक्ष्मी देवी समर्पित आहे. घरात धन, वैभव, सुख, समृद्धी टिकून राहावी म्हणून हे व्रत केले जाते. आणि त्याचबरोबर व्रत हे श्रावण, भाद्रपद, आश्विन महिन्यामध्ये हे गुरुवारी सुरू केले जातात. मी पूजा मा मांडणी छान करून झाली आहे. धूप, दीप, अगरबत्ती दाखवून आता पूजेचे पुस्तक वाचते.
नमस्ते गरुडारूढे कोला सुरभयंकरी कुमारी वैष्णवी ब्रह्मे महालक्ष्मी नमोस्तुते. सर्वज्ञ सर्व वरदे सर्व दुष्ट भयंकरी सर्व दुःख हरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते. आई अंबे माते की जय, महालक्ष्मी माते की जय.
की जय.
जय देवी जय देवी जय महालक्ष्मी. वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय देवी. करवीर पूर्वासिनी मधुर मन्माता अपूर्व वरदायिनी मुनिप्रियकांता कमलाकारी जटवी जन्मविला दाता सहस्रवदने बुधरेणु परिगुण गाता. जय देवी जय देवी माते की जय.
जय.
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. छान अशी सकाळ सकाळी माझी लवकरात लवकर पूजा करून मी घेतली आणि मनसोक्त अशी पूजा आज पण माझी झाली. तर पहिला गुरुवार होता आणि खूप म्हणजे मनामध्ये असतं ना उत्साह असतो, तितकाच उत्साह होता. आणि लवकर माझी पूजा झाल्यामुळे कसं आपल्या देवीचा आहे ना घरामध्ये वास सतत राहावा ना, त्यासाठी सकाळ सकाळ लवकर उठून पूजा केली ना तर खूप चांगलं असतं. आणि त्याच्यामुळे आपलं घर पण मन प्रसन्न होतं बघा, घरसुद्धा आणि मनसुद्धा. आणि त्याच्यामुळं ना जमलं तर लवकरच लवकर पूजा करण्याचा प्रयत्न करा, नाहीतर टाईम नसेल तर संध्याकाळी केली तरी पूजा चालते, असं काही नाही आहे. पण सकाळी केलं तर अतिउत्तम, कारण आपल्या घरामध्ये तेवढाच देवीचा वास राहतो आणि देवीला आपण प्राप्त करण्यासाठी किंवा देवीला आपल्या घरामध्ये सतत वास राहण्यासाठी हे आपल्याला करावंच लागतं आणि प्रसन्न करण्यासाठी नक्कीच करावं लागतं. त्याच्यामुळे खरंच आपल्या घरामध्ये सुख, शांती, वैभव आणि भरभराट येते. आता हे झाली आपली पूजा वगैरे छान, पण आता त्याच्यानंतर मी देवीला नैवेद्य खिरीचा आपल्याला दाखवावा लागतो. तर दूध असं गरम करून घेतलं, मी खीर करणार आहे शेवयाची. लवकरच जेवणाला सुरुवात केली, कारण तुम्हाला एक मी गुड न्यूज सांगणार आहे आणि ही गुड न्यूज मी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच शेअर करण्याचा प्रयत्न करेल. जे की जेवढी मला आनंदाची बातमी आहे ना तेवढी खरंच तुम्ही माझ्या आमच्या कुटुंबाचा एक भाग आहे तुम्ही यूट्यूब फॅमिली, त्यासाठी मला खरंच वाटलं की हे तुमच्यापर्यंत शेअर करावं, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघा. तर
लवकरात लवकर मी अपलोड करण्याचा प्रयत्न करेन. आणि जेवणामध्ये डाळ भात, दोन भाज्या, खीर, चपाती असं जेवण बनवून झालं. त्याच्यानंतर आम्ही दुपारीच बाहेर निघालो त्या कामासाठी. तर चला लवकरच व्हिडिओ मी अपलोड करेल. तर व्हिडिओचा आता इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा, काळजी घ्या. बाय.